मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत झेंडू फुलाची शेती या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त पाच गुंठे अ, झेंडूच्या फुलाची शेती यांनी केलेली. तर या झेंडूच्या फुलाचे अ, जे कलर आहे हा भगवा आणि पिवळा या दोन प्रकारे त्यांनी अ, फुलांची निवड केलेली आणि ह्याच्यामध्ये त्यांनी चार फुटावर अ, ठिबक अ, अंथरून अ, याची लागवड केलेली आणि प्रत्येक अ, झाडाच्या मधलं अंतर हे दोन फूट असं ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट त्यांच्याशी अ, अ, याच्याविषयी माहिती घेऊ की त्यांचं जे उत्पन्न आहे हे उत्पन्न अ, दसऱ्यामध्ये किती समजा अ, किती हजाराचं उत्पन्न झालेलं आहे आणि अ, दिवाळीमध्ये किती हजार झालेलं आहे. तर अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्हाला हे दसऱ्यामध्ये अ, याचे किती क्विंटल माल निघालेला आहे?
आपण द दसऱ्यामध्ये दीडशे कि दीडशे रुपये किलोनी विकला होता माल.
हां.
तर दोन क्विंटल इथे आपला माल विकलेला आहे. आणि दिवाळीला अजून
हां, दिवाळीला
दिवाळीला पन्नास रुपये किलोने विकला होता. तर तेवढा विकून एवढा माल आपला उ- उरलेला आहे. आणि हे वावर फक्त दहा गुंठे, दहा गुंठ्यातच आपण एवढा माल केलेला आहे.
पाच पाच गुंठे. मित्रांनो, ह्या भगव्या फुलाचं पाच गुंठे अ, रान आहे आणि ह्या पिवळ्या फुलाचं पाच गुंठे. याच्यामध्ये त्यांनी दसऱ्याला अ, दोन क्विंटल अ, दीडशे रुपये किलोप्रमाणे त्यांनी दोन क्विंटल असा तीस हजार रुपयाचा माल विकलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की ह्या दहा गुंठ्यामध्ये आम्ही आता शेवटपर्यंत अ, एक लाख रुपयाचं उत्पन्न घेऊ शकतो. म्हणजे दिवाळीमध्ये त्यांनी पन्नास रुपये किलोना अ, माल अ, चार क्विंटल असा विकलेला आहे. तर अ, त्यांना आतापर्यंत पन्नास हजार रुपये असा प्रॉफिट या फुलशेतीमधून मिळालेला आहे. तर याच्यामध्ये त्यांचं अ, म्हणणं आहे की आणि काही असे भरपूर प्रमाणात फुलंही अ, दिवाळी झाल्याच्या नंतरही आम्ही ह्या शेतीमधून इथून पुढेही पन्नास हजार रुपये उत्पन्न मिळू शकतो. तर मित्रांनो, ही फुलशेती एकंदर अ, नफा देणारी आहे. तुम्ही बघू शकता, एकदम भारी फुलं आहे आणि ह्या शेतीमध्ये अ, भरपूर प्रमाणात अ, फुलशेतीमध्ये पैसाही अ, मिळतो आणि यांनी एकदम सुटसुटीत झाडं लावलेली या ठिकाणी आणि पैसे मिळालेले. फक्त याचे तोडण्याची मेहनत आहे. तोडून अ, जो काही फु- फुल मार्केट आहे त्या फुल मार्केटपर्यंत नेऊन अ, त्या ठिकाणी देण्याची अं, जास्त समजा अ, परेशानी, नाहीतर ही फुलशेती एकदम छान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या फुलशेतीविषयी काही अनेक माहिती पाहिजे असल्यास आपण कमेंटद्वारे आम्हाला विचारू शकता.